निमित्तानं आपण अतिशय अगत्यानं या ठिकाणी एकत्रित आलो. ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सुदामा इंगळे, सौ इंगळे यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले. ते खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार संजयजी जगताप, सौ राजवर्धिनी जगताप, संभाजीराव झेंडे, जगन्नाथ शेवाळे, दशरथ माने, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, एका जीवाभावाचा कार्यकर्ता किंवा नेता त्याच्या सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्रित. देशामध्ये लोकसभा असते, विधानसभा असते, पण अधिकार हा शेवटच्या माणसापर्यंत पोचायचा असेल तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या राज्यामध्ये पंचायत राज्याची संकल्पना मांडली. पंचायत राज्याची संकल्पना याचा अर्थ अधिकाराचं विकेंद्रीकरण. सत्ता ही गमतीची असते. सत्तेचे काही गुण आहेत, सत्तेचे काही दोष आहेत. सत्तेचा एक दोष असा आहे, ती केंद्रित होते, काही ठराविक लोकांच्या हातात जाते आणि केंद्रित सत्ता ही अनेकदा भ्रष्ट होते. तर ती सत्ता भ्रष्ट व्हायची नसेल तर अधिकार, सत्ता हा अधिक लोकांच्या हातात जाण्याची आवश्यकता असते आणि ते करायचं असेल तर पंचायत राज्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. ही भूमिका यशवंतराव चव्हाण नेहमी मांडत असत. आणि त्यावेळेला 1960 साली वसंतराव नाईक ते मुख्यमंत्री नव्हते पण मंत्री होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात कशी जाईल अधिक खेड्यापाड्याचं नेतृत्व कसं तयार होईल याचा विचार करून अहवाल सादर करण्याची जबाबदारी वसंतराव नाईकांच्यावर होती. आणि त्यांचा जो अहवाल आला त्याला पंचायत राज्याचा अहवाल म्हणतात. आणि त्यापासून 1962 साली महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा आल्या. या जिल्हा परिषदेमध्ये लोकांचं काम करून घेण्याच्यासाठी सहज अधिकार हवा आहे, पण त्याबरोबर नव्या पिढीतलं नेतृत्व तयार व्हायला आज आवश्यकता आहे, हा दृष्टिकोनसुद्धा होता. आणि ही जिल्हा परिषद झाली आणि सबंध महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यातनं नेतृत्वाची एक पिढी तयार झाली. अनेक लोक होते त्याच्यामध्ये. मला आठवतं आहे की तुमच्याकडं शंकरराव विसर होते पहिले अध्यक्ष, आणि त्यांच्यानंतर अनेक अध्यक्ष झाले. पण हे अध्यक्ष जे झाले त्यांच्यामार्फत सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची सहज कल्पना आली. अधिकारी आणि पदाधिकारी या दोघांच्या जबाबदाऱ्या काय असल्या पाहिजेत याच्यासाठी यशवंतराव चव्हाणांनी मार्गदर्शन केलं. मला आठवतं आहे, एकदा मुंबईमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची एक परिषद होती. एका पदाधिकाऱ्यांनी चव्हाण साहेबांना विचारलं की तुम्ही आम्हाला दोघांना काय सल्ला द्याल, अधिकाऱ्यांना आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला. यशवंतरावांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी होय म्हणायला शिकलं पाहिजे आणि पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे. नाही म्हणायचं याचा अर्थ काही मागणी असली तर होय कधी म्हणता कामा नये, आणि रास्त मागणी असली तर त्याला होय म्हणलं पाहिजे. मग होय म्हणायची जबाबदारी ही कलेक्टरची, IAS अधिकाऱ्याची, अधिकाऱ्यांची असते. आणि लोकांना नुसतं खुश करण्याच्यासाठी चुकीच्या मागण्या आल्या तरी त्याचा पुरस्कार करणं हे योग्य नाही. आणि तशी सवय ही लोकप्रतिनिधींनी ही तयार केली.
आणि त्यामधून हे पंचायत राज्य वाढले. महाराष्ट्रात यामधून अनेक नेते तयार झाले. कितीतरी लोक मला माहिती आहेत की जे पंचायत राज्यातून पुढे आले, पुढे महाराष्ट्राचे मंत्री झाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सुधाकरराव नाईक माझ्यानंतर मुख्यमंत्री झाले, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. विलासराव देशमुख हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, ते पुढे मुख्यमंत्री झाले. आणि म्हणून चव्हाण साहेबांची जी अपेक्षा होती की ग्रामीण भागातनं नव्या पिढीतून नेतृत्वाची एक फळी ही तयार केली पाहिजे आणि ती करायची असेल तर पंचायत राज्यात निवडून येणाऱ्या लोकांना शक्ती आणि प्रोत्साहन दिला पाहिजे. आज ज्यांचा आपण सत्कार करतो, ज्यांचा सन्मान करतो, त्यांच्याबद्दलचं वैशिष्ट्य हेच आहे की साध्या कुटुंबात ग्रामीण भागात नाही, पुरंदर म्हणल्याच्या नंतर काही ना काहीतरी दिवस मुंबईत कुठे काम केलंच असतं, जसे क्रॉफर्ड मार्केट असेल, आणखीन दुसरं भायखळाची भाजी मार्केट असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील. आणि त्यामुळं त्या शून्यातून पुढे आलेले लोक आज कुठे ना कुठे यशस्वी झाले आणि त्याचं कारण ही त्यांना संधी मिळाली. सुदामा यापैकीच एक आहे. भाजीपाला कुणाच्याकडं दिवाणजी म्हणून काम कर, लोकांनी प्रोत्साहित केलं तर निवडणुकीला उभं राहा. दादा दादोरासारखा सहकारी मिळाल्यानंतर त्याच्यात यशही आलं. एकदा, दोनदा, तीनदा यशस्वी झाले. यशस्वी झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदेत गेल्यावर त्या जिल्हा परिषदेमध्ये एक जागरूक सभासद म्हणून त्याचा स्वतःचा लौकिक हा कामाने त्यांनी करून दिला. अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतात. आणि ही तिथनं सुरुवात झालेली हे व्यक्तिमत्व आज इथपर्यंत येऊन पोचलं की त्यांच्या अमृत महोत्सवाला आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज उपस्थित आहोत. या तालुक्यामध्ये अडचणी होत्या, अजूनही आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, अन्य प्रश्न आहे, पण लोक कष्टाळू आहे, लोक मेहनत करतात. या संकटावर सुद्धा मात करण्याची एक जबरदस्त इच्छा आहे आणि त्यामुळे या संकटावर सुद्धा मात करून अनेक लोक पुढे गेले. माझ्यावर अनेकांनी काम केलं. मला आठवतं की मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा आलो तेव्हा ज्ञानेश्वर खैरे माझ्यावर होते.
दादा जाधवराव होते, संभाजी कुंजीर होते, अशोक टेकावडे होते, विजय शिवतारे होते आणि आज आपण बघतो आहोत की संजय जगताप आहेत. या सगळ्या लोकांनी आपल्या परीनं राजकारणात काही मजलत असतील पण काही ना काहीतरी लोकांच्यासाठी, या तालुक्याच्यासाठी काम करण्याच्याबद्दलची खबरदारी घेतली. आणि या जिल्ह्याचं आणि तालुक्याचं एक आणखीन वैशिष्ट्य आहे की दादा जाधवरावांचा अपवाद सोडला आणि शिवतारेंचा मंत्रिमंडळात फारशी संधी नाही मिळाली, पण पुणे जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचं नेतृत्व करायला ज्या तालुक्यात अधिक संधी मिळाली त्याच्यामध्ये पुरंदरचा उल्लेख करावा लागेल. मग ते शंकरराव मिसाळ असतील, विजय कोलते असतील किंवा जालंधर कामते असतील, अनेकांची नावं या ठिकाणी घेतात. हा सदानंद झेंडे ते त्याचे अध्यक्ष होते आणि चांगले अध्यक्ष होते. आणि म्हणून अध्यक्षपदाची जबाबदारी समर्थपणानं आपण सांभाळू शकतो हे कर्तृत्व या तालुक्याच्या नेत्यांनी दाखवलं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण, कर्तृत्वाचा वक्ता हा काही ठराविक लोकांच्याकडे असतो असं नाही. कर्तृत्व हे सामान्य माणसात वाढलेलं, माणसाची बांधिलकी ठेवणारे आणि अशा लोकांच्या सुद्धा असतं, ते कर्तृत्व या सगळ्या लोकांनी या ठिकाणी दाखवलं. सुदामाप्पा गेले अनेक वर्ष या पंचायत करतात, त्यांच्याबरोबर त्यांच्या कन्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली, सभापतीपद घेतलं आणि हे काम आम्ही करू शकतो हे सर्व जिल्ह्याला त्यांनी दाखवलं. आणि म्हणून जे कर्तृत्व आहेत, जबाबदारी घेऊन काम करू शकतात आणि हे सगळं करत असताना सत्ता ही जमिनीवर पाय ठेवूनच चालली पाहिजे. सत्ता ही डोक्यात कधी शिरता कामा नये. त्या पद्धतीनं त्या सत्तेचा विनियोग ही करण्याची आवश्यकता आहे. आणि नेमकं हेच काम सुदामाप्पांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आज त्यांच्या या कामाला तुम्हाला सगळ्यांची मान्यता आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आहात, इतके तुम्ही बसलात, इतके तास या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, पण चार दोन लोक मधून उठले आणि निघून गेले असं यत्किंचित या ठिकाणी दिसलं नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण याचं प्रत्येक माणसाला सुदामाप्पाचं काम आणि त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये सुदामाप्पांनी दिलेला हात हा त्यांच्या अंतःकरणात, तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात आहे, त्याची प्रचिती आज या ठिकाणी झालेली. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही.
आहेत दिवस चमत्कारिक, गमतीचे, संघर्षाचे, फारसा काही विचार करण्याची गरज नाही. त्या सगळ्या काळातून सुद्धा पुढे जाता येतं. सुदाम आप्पा यांची पार्श्वभूमी तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, ज्ञान संपादन करायचं. एक दिवशी मी इस्रायलला होतो. माझ्या नेतृत्वाखाली इस्रायलला एक शिष्टमंडळ केंद्र सरकारने पाठवलं आणि त्याच्यामध्ये राज्याचे दोन मुख्यमंत्री होते. एक मुख्यमंत्री, त्यांचं नाव आज या देशाचे प्रधानमंत्री आहेत. ते प्रधानमंत्री माझ्या नेतृत्वाखाली इस्रायलला गेलेल्या शिष्टमंडळामध्ये एक सदस्य होते आणि दुसरे मुख्यमंत्री होते ते आपल्या राजस्थानचे मुख्यमंत्री वसुंधरा राजे त्या त्या ठिकाणी होत्या. आणि आम्ही तिथली शेती बघत होतो. कमी पाण्यामध्ये काय चमत्कार त्या लोकांनी केला हा बघत होतो. तिथल्या मंत्रिमंडळातल्या लोकांची विचारविनिमय करत होतो. आणि त्या ठिकाणी त्यावेळेला काही भारतीय दिसले आणि ते भारतीय दिसल्याच्या नंतर मला आश्चर्य वाटलं की आम्ही सगळेजण या ठिकाणी आहोत, आनंद आहे, भारतीय ह्याचाही आनंद आहे, पण हे कोण आहेत भारतीय? त्याच्यामध्ये एक टोपी दिसली आणि तो टोपीवाला कोण हे बोलून घ्या म्हणून मी सांगितलं. तो टोपीवाला म्हणजे सुदाम इंगळे होते तिथं इस्रायलमध्ये. आणि काय करत होते ते, इथली शेती कशी आहे, इथं कमी पाण्यात पिकं कशी घेतात, पर्याय काय, याचा अभ्यास करण्याच्यासाठी ते आणि त्यांचे काही सहकारी आले. आणि म्हणून शैक्षणिक पार्श्वभूमी कमी असते, अडचणी असतील, पण ज्ञान संपादन करण्याच्यासाठी जिथं जगात जाण्याची आवश्यकता आहे त्याची माहिती घेऊन तिथं जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न करणं ही काही गोष्ट लहान नाही. आणि ते करण्याच्यामध्ये सुदाम आप्पा हे आग्रही होते. मला स्वतःला मनापासूनचा आनंद आला. त्यांना मी बोलून घेतलं, बाकीच्या लोकांची ओळख करून दिली. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात, आप्पांच्याबद्दल तुमच्या मनातली भावना व्यक्त केली त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि हा सगळा सुंदर कार्यक्रम बाकीच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित करून त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेतलं आणि म्हणून या सगळ्या आयोजकांना सुद्धा अंतःकरणापासून धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.